गणेश आगमन आणि विसर्जन व्यवस्थेसह सर्व कामांचं नियोजन करावं अशा सूचना Kolhapur महापालिकेच्या प्रशासकांनी दिल्या. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या आढावा बैठकीत आयुक्तांनी शहरातील खड्डेमय रस्त्यांवर तात्काळ पॅचवर्क करावं असं सांगितलं. तसंच इराणी खण परिसरात विविध सुविधा उभारण्याचे निर्देश त्यांनी दिले. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी Kolhapur महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. गणेश आगमन आणि विसर्जनासाठी महापालिकेकडून आवश्यक कामांचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. शहरातील खड्डेमय रस्त्यांचं पॅचवर्क करावं असं त्यांनी स्पष्ट केलं. वॉरंटी कालावधीत असलेल्या रस्त्यांचं पॅचवर्क संबंधित ठेकेदारांकडून करून घ्यावं असं त्यांनी सांगितलं. तसंच गणेश विसर्जन मिरवणूक मार्ग आणि इराणी खण परिसरात विद्युत व्यवस्था असावी, मंडप उभारणीसाठी दिलेल्या मर्यादेचं पालन करावं असं त्यांनी सांगितलं. इराणी खणीजवळ वॉच टॉवर, चार क्रेन उपलब्ध ठेवाव्यात, तसंच मिरवणूक मार्गावरील झाडांच्या फांद्या छाटण्याचं काम करावं अशा सूचना आयुक्तांनी दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शिल्पा दरेकर, उपायुक्त कपिल जगताप, परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.